नमस्कार. आज अश्विन शुक्ल प्रतिपदा म्हणजेच घटस्थापना, शके 1935. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. राज्यात प्रथमच भांडूप परिमंडळात पुढील महिन्यापासून वीज ग्राहकांच्या तक्रारी ऑनलाईन स्वीकारल्या जाणार. नवरात्रोत्सवाच्या दरम्यान छेडछाडीला आळा घालण्यासाठी पोलिसांची विशेष छेडछाड पथकं आणि शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. शारदीय नवरात्रोत्सवास आज ठिकठिकाणी प्रारंभ झालाय. ठाण्यातील गावदेवी आणि घंटाळी मंदिरामध्ये देखील नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. घंटाळी इथल्या सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षांच्या हस्ते सकाळी घटस्थापना करण्यात आली. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गा मातेचा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. आज सकाळीच दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गादेवी मंदिरात देवीच्या मूर्तीला दुग्धस्नान घालून देवीची यथासांग पूजा करण्यात आली. यावेळी हजारो भक्तगण देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होते. नवरात्रोत्सवाच्या काळात घंटानाद, आरती, भजन, कीर्तन, पठण असे अनेक कार्यक्रम होणार असल्यानं इथलं वातावरण मंगलमय आणि पवित्र झालंय. नवरात्रोत्सवात विद्येची सरस्वती, धनसंपत्तीची महालक्ष्मी तर दुर्जनांचा नाश करणाऱ्या महाकालीची पूजा केली जाते. जिल्ह्यामध्ये 2500हून अधिक देवींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असून देवीची प्रतिमा आणि घटस्थापना देखील करण्यात आली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात 1292 सार्वजनिक मूर्तींची प्रतिष्ठापना झाली आहे. 231 ठिकाणी देवीच्या प्रतिमेची पूजा तर 15 ठिकाणी घटस्थापना करण्यात आली आहे. ठाणे शहरात 112 सार्वजनिक मूर्ती, 6 ठिकाणी प्रतिमा तर 10 ठिकाणी घटस्थापना करण्यात आली. कल्याणमध्ये 133 सार्वजनिक मूर्ती, 76 प्रतिमा तर 16 ठिकाणी घटस्थापना झाली. वागळे परिमंडळात 206 सार्वजनिक मूर्ती, 29 प्रतिमा तर 16 ठिकाणी घटस्थापना करण्यात आली. गणेशोत्सवाप्रमाणेच खड्डेमुक्त मंडप उभारण्याचं पालिकेचे निर्देश धाब्यावर बसवण्यात आले असून अनेक ठिकाणी रस्ते खणूनच मंडप उभारण्यात आले आहेत. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 2500 दुर्गा मातांची प्रतिष्ठापना होणार असून यामध्ये 99 सार्वजनिक उत्सवांचा देखील समावेश आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात होत असलेल्या पावसामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत आजच्या घडीला धरणांमध्ये पाण्याचा अधिक साठा असल्याचं दिसतंय. जिल्ह्यातील धामणी धरणाची क्षमता 276 दशलक्ष घनमीटर इतके असून गेल्या वर्षी आजच्या दिवशी या धरणात 275 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा होता, तर यंदा 276 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे.
भातसा धरणामध्ये देखील अशीच परिस्थिती असून गेल्या वर्षी आजच्या दिवशी 937 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा होता, तर यावर्षी तब्बल 942 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर अशा जिल्ह्यातल्या विविध भागांना पाणी पुरवठा करणाऱ्या बारवी धरणात देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक पाणी साठा आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवशी 170 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा होता, तर यंदा 171 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा तिथं आहे. धामणी धरणाच्या परिसरात 1 जून पासून आजपर्यंत 3169 मिलीमीटर, भातसा धरणाच्या परिसरात 2576 मिलीमीटर, तर बारवी धरणाच्या परिसरात 3775 मिलीमीटर पाऊस झाला. गेल्या वर्षाच्या तुलनेत धामणी धरणाच्या परिसरात यावर्षी 887 मिलीमीटर, भातसा धरणाच्या परिसरात 231 मिलीमीटर, तर बारवी धरणाच्या परिसरात 1353 मिलीमीटर अधिक पावसाची नोंद झाली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ ग्राहकांच्या तक्रारी स्वीकारण्यासाठी भांडूप परिमंडळात पुढल्या महिन्यापासून कॉल सेंटर सुरू करणार आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार संजय केळकर यांनी राज्य विद्युत मंडळाच्या भांडूप परिमंडळाचे मुख्य अभियंता AP Deore यांची अव्वाच्या सव्वा वीज बिलं घेण्यासंदर्भात भेट घेतली. त्यावेळी देवरे यांनी ही माहिती दिली. वीज बिलांच्या वाढत्या तक्रारी, अधिकाऱ्यांची अरेरावी आणि यामुळे वीज ग्राहकांच्या होणाऱ्या पिळवणुकीसंदर्भात संजय केळकर यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळानं देवरे यांच्याशी चर्चा केली. नवीन वीज मीटर लावल्यानंतर गेले 3 ते 4 महिने वीज ग्राहकांना अव्वाच्या सव्वा वीज बिलं येत होती. याविरुद्ध केळकर यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर वीज मंडळानं जादा वीज बिलं आकारणी संदर्भात दुरुस्ती केली, पण आता पुन्हा अवास्तव बिलं येऊ लागल्यानं वीज ग्राहकांमध्ये मोठाच असंतोष निर्माण झालाय. ही बाब केळकर यांनी देवरे यांच्या निदर्शनाला आणली. त्यावेळी देवरे यांनी पुढल्या आठवड्यात ठाण्यात येऊन वीज ग्राहकांच्या तक्रारी सोडवण्याचं आश्वासन त्यांना दिलं. त्याचबरोबर प्रत्येक भागात तक्रार निवारण केंद्र आणि या तक्रार निवेदन केंद्रावर ग्राहकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी अधिकारी वर्ग असेल असं देखील त्यांनी सांगितलं. पुढील महिन्यापासून वीज ग्राहकांना तक्रारीसाठी अधिकाऱ्यांपर्यंत जाण्याची गरज भासणार नाही, कारण राज्यात प्रथमच भांडूप परिमंडळात ऑनलाईन तक्रारी निवारण स्वीकारण्यासाठी कॉल सेंटर सुरू केलं जाणार असल्याची माहिती देखील देवरे यांनी यावेळी दिली आहे. या कॉल सेंटरमुळे वीज ग्राहकांची तक्रार 7 दिवसात सोडवली जाईल, अन्यथा तक्रारीची माहिती संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत SMS द्वारे दिली जाईल आणि त्याच्यामार्फत तक्रार सोडवली जाईल, असं देखील देवरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
ठाण्यातील अन्न आणि औषध प्रशासनाचं कार्यालय आता ऑनलाईन झालं असून यामुळे अन्न व्यावसायिकांना ऑनलाईन परवान्यांसाठी घर बसल्या अर्ज करता येऊ शकतो. अन्न सुरक्षा आणि मानद कायदा राज्यामध्ये 5 ऑगस्ट 2011 पासून लागू करण्यात आला. या कायद्याच्या अंतर्गत दिले जाणारे परवाने ऑनलाईन करण्यासाठी कामकाज सुरू होतं. मुंबईमध्ये यापूर्वीच ऑनलाईन परवाने देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, तर ठाण्यातील अन्न व्यावसायिकांसाठी आजपासून ही सुविधा उपलब्ध झाली आहे. अन्न व्यावसायिकांना आपला अर्ज ऑनलाईन smsai.gvo.in या संकेतस्थळावर घर बसल्या दाखल करता येईल. परवान्यासाठीचा अर्ज, त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या प्रती आणि आवश्यक ते शुल्क कामगार रुग्णालयातील अन्न आणि औषध प्रशासनाच्या कार्यालयात जमा करावं लागेल, असं अन्न आणि औषध प्रशासनाचे सह आयुक्त SK शेरे यांनी कळवलंय. ठाण्यातील मासुंदा तलावात आज एका 60 वर्षीय वृद्धेनं उडी मारून आत्महत्या केली आहे. सुहासिनी पाटणकर असं या महिलेचं नाव आहे. चरईमध्ये राहणाऱ्या बबन पाटणकर यांनी आपली पत्नी सुहासिनी सकाळी 7 वाजल्यापासून घरातून कुणालाच न सांगता घराबाहेर पडल्याची तक्रार नोंदवली होती. मासुंदा तलावाजवळील दत्तघाट इथं सुहासिनी यांचा मृतदेह आढळला. सुहासिनी यांना उपचारार्थ ठाण्यात जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या नक्की कशामुळे केली याचा पोलीस शोध घेत आहेत. ठाण्यामध्ये समूह विकास योजना तात्काळ लागू करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कालपासून आमरण उपोषण सुरू झालंय. आज या उपोषणाचा दुसरा दिवस. ठाण्यातील धोकादायक आणि अनधिकृत इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांचा प्रश्न सोडवण्यासाठी समूह विकास योजना हा एकमेव उपाय असल्याचं सांगत सर्वच राजकीय पक्षांनी ही योजना लागू करण्यासाठी शड्डू ठोकले. शिवसेनेचा मोर्चा, काँग्रेसची मुख्यमंत्र्यांकडे शिष्टाई आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आमरण उपोषण यावरून सध्या ठाण्यात समूह विकास योजना हा एकच प्रश्न असल्याचं सर्वत्र दिसतंय. सर्वच पक्ष आपापल्या परीने या प्रश्नावर आंदोलन छेडतायत. राष्ट्रवादी काँग्रेस हा राज्यामध्ये सत्तेत सहभागी असताना देखील आपल्याच सत्तेविरुद्ध आंदोलन करत आहे. कालपासून या आंदोलनाला सुरुवात झाली. खासदार संजीव नाईक, आनंद परांजपे, आमदार जितेंद्र आव्हाड तसंच इतर अनेक नगरसेवक या आमरण उपोषणात सहभागी झाले. आज देखील राष्ट्रवादीचे दोन्ही खासदार या उपोषणात सहभागी झाले होते. शासनानं याबाबत निर्णय घ्यावा अशी राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी असून या मागणीसाठी आज उपोषणस्थळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भजन करत समूह विकास योजना लागू करण्याचा निर्णय शासनानं लवकर घ्यावा यासाठी देवाला साकडं घातलं.
नवरात्रोत्सव म्हटला की रास गरबा आलाच आणि गरबा म्हटला की तरुणाई एकत्र येण्याचे दिवस. सध्या सर्वत्र छेडछाडीचे प्रकार वाढल्यानं नवरात्रोत्सवात छेडछाड रोखण्यासाठी पोलिसांनी विशेष छेडछाड विरोधी पथकं तयार केली आहेत. या पथकाद्वारे थेट कारवाई केली जाणार असल्यानं महिलांना नवरात्रोत्सवाच्या काळात संरक्षण कवच लाभणार आहे. नवरात्रोत्सवात गरबा खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग घराबाहेर पडतो. यावेळी गर्दीचा फायदा घेत महिलांची छेड काढण्याचे प्रकार देखील घडतात. याला आळा घालण्यासाठी ठाणे शहर आणि ग्रामीण भागात देखील विशेष छेडछाड विरोधी पथकं तैनात करण्यात आली आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक पथक तैनात करण्यात आलं असून यामध्ये 2 महिला आणि 3 पुरुष पोलीस आहेत. या पथकाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षकाकडे देण्यात आली आहे. ग्रामीण भागात देखील याच पद्धतीनं ही पथकं काम करणार असून ही पथकं साध्या वेशात गस्त घालणार आहेत. हे पथक छेडछाड करणाऱ्यावर तात्काळ जागीच कारवाई करणार आहे. ठाण्यातील प्रसिद्ध आणि नवसाला पावते अशी श्रद्धा असलेल्या टेंभीनाका इथल्या देवीचं आज मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आगमन झालं. टेंभीनाका इथला नवरात्रोत्सव बराच प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या नवरात्रोत्सवास सुरुवात केली. या नवरात्रोत्सवात बसवली जाणारी देवी नवसाला पावते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या उत्सवाला भाविकांची मोठीच गर्दी उसळते. या देवीचं आगमन देखील तितकंच शानदार असतं. कळव्यातील पारंपरिक मूर्तिकाराकडूनच दरवर्षी ही मूर्ती घडवली जाते. कळव्याहून ही मूर्ती टेंभीनाका इथं आणायला जवळपास 8 तास लागतात. दरवर्षी वाजत गाजत भव्य मिरवणुकीनं ही मूर्ती टेंभीनाका इथल्या मंडपात आणली जाते. ही मिरवणूक ठाणे पोलीस आयुक्तालयाजवळ आली असताना पोलिसांनी देवीला मानवंदना दिली. आज देखील अशाच भव्य मिरवणुकीनं ही मूर्ती आणण्यात आली. ढोल, ताशे, लेझीम, तलवारबाजीचे खेळ, जिल्ह्यातील आदिवासींचा आकर्षक तारपा नृत्य अशा अनेक गोष्टींची रेलचेल या मिरवणुकीत पाहायला मिळत होती.